हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये जास्त वयाच्या स्त्रियांनी ड्रेसमध्ये सुंदर दिसण्यासाठी कोणत्या प्रकारचे ड्रेस घालावे याबद्दल माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण पंचवीस ते पस्तीस वयामध्ये कोणत्याही पॅटर्नचे, कलरचे आणि डिझाईनचे ड्रेस घातले तर ते छान आणि सुंदरच दिसतात. पण जसजसे आपले वय वाढते तसतसे आपल्या लुकमध्येही चेंज व्हायला लागतो. पण अशावेळी महिलांना कोणत्या प्रकारचे ड्रेस घालावे किंवा घ्यावे याबद्दल कन्फ्युजन होते, गोंधळ होतो. काही महिलांचे वय वाढलेले असले तरी त्या अगदी फिट असतात, तर काही जणींचे वजन वाढलेले आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे जास्त वयाच्या स्त्रियांनी जास्त टाईट किंवा हलक्या फॅब्रिकचे ड्रेस घालणे अवॉइड करा, कारण त्यामुळे तुमचा लुक आणखीनच खराब दिसेल. ड्रेस निवडताना कुर्ती विथ प्लाझो सेट तुम्ही निवडू शकता. High neck, full sleeves, three fourth sleeves, boat neck अशा कुर्तीज तुमच्यावर खूप खुलून दिसतात आणि प्रत्येक एज ग्रुपला देखील सूट होतात. रिऑन फॅब्रिकमध्ये तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल. शिवाय कॉटन, खादी, लिनन असे ब्रेथेबल फॅब्रिक तुम्हाला सोबर, क्लासी आणि स्टायलिश लुक देतात. जर तुम्हाला ब्राईट कलरचे ड्रेस आवडत असतील तर मिनिमम वर्कचे निवडा आणि हेवी वर्कचे ड्रेस घेणार असाल तर ते पेस्टल कलरमध्ये म्हणजेच फिकट कलरमध्ये निवडा, जेणेकरून तुम्ही त्यामध्ये अधिक सुंदर, स्टायलिश आणि ब्युटिफुल दिसाल. लॉंग फ्लेअर कुर्ती देखील तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला पोट असेल तर अशा कुर्तीजमध्ये तुमचे पोट हाईड होऊ शकते. तसेच मैत्रिणींनो, पॅन्टसोबत तुम्ही शॉर्ट कुर्ती न घालता जर लॉंग कुर्ती निवडली तर तुम्ही अधिक सोबर, क्लासी आणि सुंदर दिसू शकता. डेली वेअरसाठी अशा प्रकारच्या ट्रेंडी इकत प्रिंटच्या कुर्तीज तुम्हाला खूपच सुंदर लुक देतील. जर तुम्ही फिट असाल, मॉडर्न असाल तर तुम्ही ट्रॅडिशनल वेअरपासून मॉडर्न वेअर, वेस्टर्न वेअर कोणतेही आउटफिट ट्राय करू शकता, ज्यामध्ये तुम्ही खूपच सुंदर दिसाल. तर मैत्रिणींनो, या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत, या जर तुम्ही फॉलो करून लक्षात ठेवून ड्रेसची निवड कराल तर अधिक स्टायलिश, सुंदर आणि क्लासी दिसाल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.